57-58 पर्यंत आलेले.
बरोबर.
आपण 70 सांगितलेले.
हो.
आपण देऊन टाकू कमी जास्त.
100%.
65ला देऊन टाकू. जाऊ दे, ते बाकीचं सांगायचं.
65ला द्यायचे.
61,000ला करा यावर शेट तुम्हाला ते
वासरे लई सुपर आहे हो. लई सुपर आहे. एक जाती एक शिक्का वासरे.
करा 61,000 यावर करा.
एक जाती एक शिक्का वासरे.
धुळ्या मार्केटामध्ये नाही असे वासर.
वासरे लई सुपर आहे. आणि आपण बवणी टायमाला गिरेक सोडत नाही.
अजिबात नाही.
बवणीच्या टायमाला गिरेक देऊन टाकू.
सोडत नाही अजिबात. 100%.
चालू आहे थोडा व्यवहाराला ब्रेक आला, फोनवर चालू आहे त्यांचं.
बरोबर.
शहानिशा बघू आता काय. दादा दोन दात चार दात.
एकच नंबर वाजले ना फायदाच्या.
हा हा, वासरे एकदम सुपर क्वालिटीचे.
अरे फायदा तरी बी नाही भेटणार या रुपयाने.
71,000 सांगितलेले, 71.
71,000 रुपये फायनल का?
हा, व्यवहार जवळ आहे. 57, 58, 60 पर्यंत आलेले.
बरोबर.
व्यवहार करणार आहे आपण.
देखा शेठ 1,500 द्या मग का जेवता मी आधी. तुम्ही आता मोठं मन करी दे नाही तर द्या, नाही तर जाऊ द्या मग काय आते देखा मग आता सांगाय की तुमले काय सांगाय की तुमले 56,000 फायनल ते देखा तो एक करे सरकार लाग गया.
देवासाठी तर उभाशे कवड आणले दादा, कवड आले
मी सांगत ते मी तुमले देखा देणार आपलं वय परिचय सांगाय की सांगाय का तुमले जाऊ द्या हो कॅमेरा.
बरं. कवड आले, लेस कवड आले फायनल. आता एक कॅमेरा दाखल ना तू आता. हे ना आठवण. नाव काय? नाव सांग, पूर्ण नाव सांग.
जय पवार, जय पवार न्याडो.
जय पवार ज्ञाड होतो.
न्याळोत ना आता.
ज्ञानोत नाही जय पवार.
बरोबर.
वासर मागून आले ते 57, 58ला.
हो हो.
आणि आपण फायनल जाऊ दे, ते 71 सांगायचे. बरं दादा जाऊ दे, किती बी बोललो थोडे, दोन कमी 70ले. हो
हा म्हणा ते बी
या हातो रातल्या, चला हातो रातल्या ठोकी करा आपण त्यातले.
नाही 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 बराबर आहे नको तो सांगायला. अरे वासरा दे काय घ्या दादा. ही दे की परत कोण सोने की परत कोण करताय तो देणार नाही टेन्शन नका लिहा.
बरोबर बरोबर दादा, एकदम एकदम भारी भारी, एकदम भारी.
पण आमदानी मागाय की ते बैल ते किंमत करायची लावायची आमची देणावर लेवावणार नाही आपणावर.
नाही एकदम चांगला मागा, एकदम भारी मागितले दादा. मागितल्याबद्दल दादा ठीक आहे, काही हरकत नाही.
चलो
अभिनंदन, मागितल्याबद्दल अभिनंदन. किती कमी मागा राग नाही.
काय वांधा तुम्हाला काय देणार नाही आम्ही येता आम्ही.
हा या ब्रेक नंतर या चाळीसगावला या. हा पुन्हा भेट घ्या. चालेल, काही हरकत नाही.
चालेल.
61,000 पर्यंत आलेले ते.
बरोबर.
आपण 71 सांगितले होते, दोन कमी 70 सांगितले.
71 सांगितलं. बरोबर.
शेवटी त्यांचं म्हणणं नाही, काही हरकत नाही, असू द्या.
चालेल.
बरं मी काय म्हणतो, जाऊ द्या, किती बोललो थोडे. 11,000 देता का वरून? 11,000, 11,000 वरून देता.
सुद्धा नाही, 11,000 काय सांगतो, 11,000 सुद्धा नाही म्हटलं, 11 रुपये सुद्धा नाही.
तसं नाही इतकं सोपं. परत एक तुम्हाला पटलं तर आम्हाला ना हो.
अहो माझा 1.25 लाखाला 1,40,000 मागितली गेली, जोड तरी दिले नाही मी.
भाऊ थोडा एक मिनिट.
दादा 2 मिनिट इकडे वा.
70,000 जास्तीत जास्त.
असे असे वा.
हे समोर पहा तुम्ही.
आपण काहीच देणार नाही, 1 रुपया द्यायचा नाही.
ते म्हणता माझी जोडी घ्या.
बरोबर.
माझी जोडी द्या.
हा, हा.
काही देणार नाही.
विकी दादा, आपल्याला काही 1 रुपया घ्यायचा नाही आणि द्यायचा बी नाही अशी.
असं आहे का?
ना, कशी ती?
बरोबर.
बरं, मी 2 मिनिटं. तुमचे दोन चारदा फोन आलेले, मी वापस पाठवत नाही गिरायकाला. तुम्हाला देव भगवान बुद्धी देईल तेवढं.
नाही, 1 रुपया सुद्धा सांगितलं नाही.
1100 रुपये देतील शेठ तुम्हाला, शुभ आकडा जाऊ द्या.
नाही, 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 पाचला सुद्धा नाही.
नाही?
नाही, नाही.
जा, दिले, जा.
द्या, द्या, द्या.
दिले, दिले, दिले.
चला, मारा.
दिले, काय देऊ नका.
चला, काही देऊ नका, चला.
चला दादा.
मित्रांनो, व्यवहार झालेला आहे या ठिकाणी. या, या.
तुमचं नाव सांगा बाबा.
शेठ, केला का व्यवहार? कसा केला व्यवहार?
कानाला कान.
हा, हा.
त्यांचे घेतले आणि हे दिले. 1 रुपया न घेता.
1 रुपया न घेता. बरोबर.
एक फक्त त्यांचं म्हणणं होतं, शेठ, 1 रुपया देणार नाही. दिले.
चला, दिले.
बोहणी केली.
बरोबर. नाव काय आपल्याला?
राजेंद्र गेंदाजी महाले.
राहणार?
खोपरे.
कोपऱ्याचे. आपली ही जोडी देऊन 1 रुपये दिला नाही आपण.
नाही, नाही, कानाला कान दिले.
कानाला कान दिलेली आपण.
हा, दादा, दिल्या घरी सुखी राहा.
कसा वाटला व्यवहार याचा?
चला.